मी वारंवार तुम्हाला सांगतोय, मी रयतच्या व्यासपीठावर आहे, माझा वास्तविकतेशी संबंध आहे. त्यामुळे पत्रकारमध्ये काम करत असताना तुमच्या समोरची आर्थिक अस्थिरता जी आहे ती डोळ्यासमोर ठेवूनच तुम्ही काम केलं पाहिजे. लोकांना प्रसिद्धी तर पाहिजे असते आणि त्याच्यासाठी खर्च तर करायचा आहे. ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. मी एका ठिकाणी काम करतो, सर्व्हिस करतो, 31 वर्ष झालं शिक्षक म्हणून सर्व्हिस करतो, म्हणून माझी अस्थिरता नाही, परंतु पत्रकारितेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाची एक आर्थिक अस्थिरता आहे आणि ते आम्ही जवळून अनुभवतोय. त्यामुळे पत्रकारितेमध्ये काम करत असताना या आर्थिक अस्थिरतेचा विचार करा आणि मग पत्रकारितेमध्ये पडा, किंवा आर्थिक अस्थिरता नाहीशी करण्यासाठी यासाठी काय करावं लागेल याची साधनं शोधा आणि मग पत्रकारिता करा. सचिन कदाचित कडवट लागत असेल माझा, पण ही काळाची गरज आहे. यातले बरेच मला वाटतं 99% मला ओळखत नाही. दुसरी गोष्ट आहे पत्रकारितेमध्ये राजकीय दबाव. म्हणजे संजय आवटेंचं ऐकल्यानंतर म्हणजे आम्ही सतीश बागलांकडे बघितल्यानंतर टीव्ही मध्ये ज्यांचा आदर्श घेतो असे माणसं तर कधी लांब बाजूला पडले ते पण आम्हाला माहित नाही. मग या राजकीय दबावाला बळी पडायचं, राजकीय दबावाच्या आमिषाच्या आहारी जायचं का राजकीय दबावाच्या बगल देऊन आपलं काम करायचं? मी आत्ताच एक विषय काढला वानखडे सरकारांना की पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुका होत्या, त्या निवडणुकीमध्ये अनेक पत्रकार, अनेक प्रिंट मीडिया, हे सोशल मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया पाहिले की ते यानंतरच्या बातमीला कुठं दिसत नाहीत मित्रांनो. म्हणजे आपण कुणासाठी काम करतोय का समाजासाठी काम करतोय ही गोष्ट ही तितकीच महत्वाची आहे. बरं, ती तितकी महत्वाची असताना कुणाच्या तरी राजकीय दबावाखाली काम करत असताना त्या दबावाला बगल द्यायची का झुगारायचं का त्याला बळी पडायचं हेही तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे मी जे मुद्दे मांडतोय मित्रांनो, म्हणजे कशासाठी की आज वेळ मिळालाय, मुलांनाही शिकायचं आहे आणि तुमच्या पुढेही ती गोष्ट यायची आहे. दुसरे सगळ्यात आव्हान आहे ते म्हणजे स्वतःच्या जीवाला धोका असणं. शोध पत्रकारिता करताना किंवा कुणाच्या तरी तुम्ही विरोधात लिहिताय त्यावेळेस त्या गोष्टीला सामोरं जावं लागतं.
आणि सगळ्यात महत्वाचं आहे की फेक पत्रकारितेच्या विरोधात तुम्ही कोणत्या बाजूने उभारताय, तुम्ही ते फेक पत्रकारितेचं नेरेटिव्ह झुगारण्यासाठी कोणत्या गोष्टीने विचार करताय हे महत्वाचं आहे. म्हणजे सत्यासाठी दिलेला लढा असेल, अनेक जण अनेक विषयावरती बोलतात, चौथा स्तंभ आहे किंवा हे असतात, ह्या गोष्टी असताना जी वास्तविकता आहे त्या वास्तविकतेचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि या दृष्टीनं आपण इथून पुढच्या आयुष्यामध्ये काम करावं, विद्यार्थ्यांनी या गोष्टीचा विचार करावा, प्राध्यापकांनीही नव्या शैक्षणिक धोरणानुसार त्या विद्यार्थ्याला समाजामध्ये यायचं आहे, समाजामध्ये येत असताना त्याला सामाजिक समस्येशी तोंड द्यायचं आहे, त्या दृष्टीनं त्या पत्रकारितेचा माध्यमाचा नवीन नवीन आव्हानांचा स्वीकार करण्यासाठी तयार ठेवावं असं आवाहन करतो.